अभिनेत्री पूजा बिरारी हे नवं नाव सध्या चर्चेत आहे. कारण पूजा लवकरच बांदेकरांची सून होणार आहे. आदेश बांदेकरांचा मुलगा सोहम बांदेकरशी ती लग्नगाठ बांधणार आहे. पूजा सध्या स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं मालिकेत मंजिरीची भूमिका साकारत आहे. मंजिरी आणि रायाची लव्ह स्टोरी मालिकेत दाखवण्यात आली आहे. दरम्यान खऱ्या आयुष्यातल्या रायावर म्हणजे सोहमबाबतीत पूजाने पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिलेली आहे. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत पूजा बिरारीला लग्नाच्या चर्चांवर प्रश्न विचारण्यात आला. बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती असं विचारण्यात आलं. असंच ऑनस्क्रीन राया इतका तापट आहे तर खऱ्या आयुष्यातला जोडीदार तितकाच शांत आहे, यावर तुला काय म्हणायचं आहे असाही प्रश्न तिला विचारण्यात आला. यावर पूजा आधी लाजली आणि मग म्हणाली, मला यावर इतक्यात तरी काही बोलायचं नाही. ही बातमी जेव्हा आली तेव्हा मी सेटवर झोपले होते. खूप व्यग्र शेड्यूल असल्याने मध्ये वेळ मिळाला होता म्हणून मला झोप लागली होती. उठल्यावर बघितलं तर मला भरमसाठ मिस्ड कॉल आले होते. याहून जास्त मी काही बोलू शकत नाही. जे काही आहे ते हळूहळू कळेलच. पूजा बिरारीने अप्रत्यक्षरित्या सोहमसोबत लग्नाची बातमी कन्फर्म केली आहे. याआधी आदेश बांदेकर यांनीही लेकाच्या लग्नाच्या बातमीवर शिक्कामोर्तब केलेलं आहे. पुढील वर्षी गणेशोत्सवाला सुनेला घेऊन येणार असं ते म्हणाले होते. तसंच बांदेकरांच्या घरी गणपतीच्या आरतीला पूजाही दिसली होती. त्यामुळे सध्या पूजा आणि सोहमच्या लग्नाच्या चर्चा जोरात सुरू आहे. हे कपल डिसेंबरमध्ये लग्न करणार अशीही चर्चा रंगलेली आहे. दोघांचे चाहते यासाठी उत्सुक आहेत. पूजा मूळची पुण्याची आहे. ती पहिल्यांदा साजना या मराठी मालिकेत दिसली होती. झी युवा वाहिनीवरील ही मालिका प्रसारित झाली होती. त्यानंतर ती स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या लोकप्रिय मालिकेमुळे घराघरात पोहोचली. यात तिची पल्लवी ही भूमिका फार गाजली. तर आता ती वेड लागलं प्रेमाचं या मालिकेतून पूजा म्हणून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तर तुम्हाला सुद्धा पूजा बिरारी आवडते का? आम्हाला कमेंट करून.